Hi all, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? ऑब्वियसली मस्तच असणार. तर मला राणीताईंनी कमेंट केली होती की तुमच्या आजी आम्हाला दाखवा. तर मी या लॉगमध्ये तुम्हाला आमच्या आजी दाखवणार आहे, त्यांची काय स्थिती आहे, कोणत्या स्थितीमध्ये आहेत त्या. तर या लॉगमध्ये मी तुम्हाला ते दाखवणार आहे. त्या सध्या खूपच आजारी आहेत आणि जागेवरच आहे, त्यांचं सगळं जागेवरच चालू आहे. सध्या खूपच आजारी आहे. त्यांच्यासाठी खूप उपाय पण केले आम्ही, बट त्याचा काहीच उपयोग होत नाही आहे. काही माहीत नाही देवाच्या पण मनात काय आहे आणि काय नाही. खूप त्रास होतो आहे त्यांना, खूप म्हणजे खूप. पण कधी मुक्ती भेटेल सांगता येत नाही. अचानकच सगळं झालेलं आहे. ॲडमिट केलं अँड त्यांना ते औषधं वगैरे जे होते ते सूट झालेले नाही, त्याच्यामुळे त्या आता जागेवरच आहे. सो तुमच्यासाठी मी आजीचा व्हिडिओ केलेला आहे आणि तुम्हाला आमच्या आजी बघायला मिळणार आहे. तर या लॉगमध्ये आमच्या आजी नक्की बघा. तर चला लॉगला सुरुवात करू. या आहेत आमच्या आजी, त्या सध्या जागेवरच आहे. त्यांची स्थिती खूपच जरा वेगळी आहे. त्यांना काय बोलतात काय नाही कधी कधी कळत पण नाही आहे अँड खूपच अवघड झालेलं आहे त्यांचं. काय करावं ते कळत नाही आहे. बघू आता पुढे काय होतंय.
काय करू करावा?
तो हात वर ठेव बरं, तिकडचा हात.
असं असं.
हा, काढ ना हात, तो घे ना वर.
हा.
हा.
बापरे.
तर चला, माझी बबडी रेडी झालेली आहे, मी पण रेडी झालेले आहोत. काल वणीच्या देवीला अँड रेणुका माताला गेलो होतो. आज आम्ही जाणार आहोत महालक्ष्मी अँड संतोषी मातेला. सो चला. तर आज आमच्या आलेले आहेत ननंदबाई आजीला बघण्यासाठी. सो त्यांना घेऊन आम्ही आलेलो आहोत मंदिरात. हे आहे संतोषी मातेचं मंदिर. इथे खूप छान रांगोळी वगैरे काढली होती, लाईटिंग खूप छान केलेली आहे. सो इथे आम्ही आता एंटर केलेलं आहे. इथे दर्शन घेऊन आम्ही महालक्ष्मीच्या पण मंदिरात जाणार आहोत. इथे सगळीकडे खूप छान लाईटिंग केलेली आहे आणि ती मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान मंदिर सजवलेले आहेत दोन्ही पण. तर बघू शकता तुम्ही, हे आहे महालक्ष्मीचं मंदिर. हे मंदिरसुद्धा खूप छान लाईटिंग केलेलं आहे. फुल मंदिर लाईटिंग केलेलं आहे. खूप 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 छान वाटतं तिथे गेल्यानंतर. इथे पण आम्ही आता एंटर केलेलं आहे. इथे आम्ही आता दर्शन घेत आहोत. तर बघा ऑल व्हिडिओ.
म्हाताऱ्याच पत्तरी ना.
तर तुम्ही इथे आमचं महालक्ष्मीचं मंदिर बघितलंच असेल, संतोषी मातेचं मंदिर पण बघितलं आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. सो इथे खूप छान सगळं डेकोरेट केलेलं आहे. इथे आम्ही फोटोज वगैरे काढले, आमच्या बबडीचे पण काढले, माझे पण काढले <laughs> अँड आमचे सगळ्यांचे आम्ही जरा फोटोज वगैरे काढले. अँड तिथून आता आम्ही निघलेलो आहोत घरी जायला. जाता जाता कुल्फी घेणार आहोत सगळ्यांसाठी अँड डायरेक्टली घरी जाणार आहोत, कारण सगळे घरी पाहुणे पण आहेत. सो आम्ही निघलेलो आहोत आता घरी जायला. तर आता आम्ही करत आहोत घरात एंटर. इथे घरी एंटर केल्यानंतर असेच आजीला हे विचारत होते, माझ्या नंदेला ओळखलं का वगैरे. सो इथे बोलणं चालू होतं, तर चालू होतं आजीला ओळखलं की नाही विचारायचं. सो चला आता इथेच व्हिडिओ एंड होत आहे. तर तुम्ही हा लॉग बघितलाच असेल तर लॉग कसा वाटला नक्की सांगा. आमच्या आजीसाठी काही उपाय असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आजीला लवकर मुक्ती कशी मिळेल त्यासाठी काहीतरी उपाय असतील तर नक्की सांगा अँड कमेंट नक्की करा. सो चला, मी तुमच्या कमेंटची नक्की वाट बघत आहे. आणि राणीताई, निर्मलाताई, तुम्ही दोघीजणी मला कमेंट नक्की करायची आहे या लॉगला, ठीक आहे. सो चलो, बाय बाय.